नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे सर्वांचे आपल्या या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण प्रत्यक्ष आहोत बिडकीन या बाजारामध्ये. या ठिकाणावरून आपण जाणून घेत आहोत कापूस बाजारभावासंदर्भातले सर्व अपडेट. आपण रोज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना कापूस बाजारभावाबद्दल माहिती देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्यक्ष बाजारामधील व्यापाऱ्यामधील बाजारभाव जाणून घेतला, त्याच्यामध्ये बराचशी तफ तफावत आपल्याला दिसत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बा बाजार कमिटीमध्ये झालेल्या बाजारभावात देखील बराचसा बदल होत आहे. शेतकरी मित्रांनो, आता प्रत्यक्ष आपण जाणून घेऊयात की काय झालेलं आहे कापसाचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उमरेड या ठिकाणी लोकल कापूस होता. कापसाची आवक झाली होती दोनशे बावीस क्विंटल. कमीत कमी दर भेटला होता सहा हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर भेटला होता सहा हजार सहाशे आणि जास्तीत जास्त दर भेटला होता सहा हजार सातशे पन्नास. तर शेतकरी मित्रांनो, हा जे बाजारभाव होता हा प्रत्यक्ष बाजारामध्ये देखील हाच कापसाला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळालेला आहे आज. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे अकोला बोरगाव मंजूर लोकल का कापूस होता. एकूण कापसाची आवक झाली सत्तर क्विंटल आणि क म्हणजे आणि कमीत कमी दर भेटला सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो तो भेटलेला आहे सात हजार पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बाजार समितीपेक्षा या बाजार समितीमध्ये आपल्याला पाचशे रुपयांनी भाव वाढून दिसत आहे, पण हा प्रत्यक्ष बाजारामध्ये आज कापसाला भाव एवढा नव्हता. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे समुंद्रपुर. एकूण कापसाची आवक झाली चौदाशे सतरा क्विंटल. कमीत कमी दर भेटला सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर होता सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर होता सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्र, हा होता समुंदरपूर या बाजार समितीमध्ये आज बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेला आजचा ह्यो कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढली बाजार समिती आहे भद्रावती. या ठिकाणी लोकल कांदा कापूस होता. कापसाची आवक झाली तीनशे एकवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटला सहा हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे आणि जास्तीत जो हायेस्ट रेट होता तो भेटला आहे सात हजार एकशे पन्नास. पण शेतकरी मित्र हो, हा प्रत्यक्ष बाजारामध्ये आपण व्यापाऱ्यांची भेट घेतल्यानंतर हा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळालेला नाही आहे. शे शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे नंदुरबार. एकूण कापसाची आवक झाली चारशे क्विंटल. कमीत कमी दर भेटला सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर भेटला चार हजार सहा हजार चारशे आणि जास्तीत जास्त दर भेटला सात हजार रुपये प्रति क्विंटल. हा देखील प्रत्यक्ष बाजारामध्ये व्यापाऱ्याची मुलाखत घेऊन आपण बाजारभाव जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण सात हजार हा मार्केटमध्ये आपल्याला काही बाजारभाव त्यांनी घेतलेला नाही. पण नंदूरमध्ये हा सात हजार रुपये प्रति क्विंटल कापसाला बाजारभाव मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढे आहे अमरावतीमध्ये एकूण कापसाची आवक झाली साठ क्विंटल. कमीत कमी दर भेटला सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सातशे पंच्याहत्तर आणि जो जास्तीत जास्त दर आहे तो तो भेटलेला आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हा देखील समाधानकारक शेतकऱ्यांसाठी कापसाचा बाजारभाव आहे. पण प्रत्यक्ष स्वरूपात हा व्यापाऱ्यांशी भेट घेतल्यानंतर व्यापाऱ्याकडे हा कापसाला बाजारभाव मिळत नाही आहे. शेतकरी मित्रांनो, जर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.